ते पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. दरम्यान बदलापूर घटनेच्या चौकशीसाठी स्थापन केलेल्या SIT प्रमुख आरती सिंग बदलापुरात दाखल झालेले आहेत. ठाणे पोलिसांचे वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेत. आजच SITची स्थापना करून बदलापूर पोलीस संपूर्ण तपास SITकडे सोपवणार आहे. तेव्हा काल या सगळ्या प्रकरणी SIT स्थापन करण्याचे आदेश गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले होते. SIT प्रमुख आरती सिंग या पार्श्वभूमीवर आता बदलापूरमध्ये दाखल झालेले आहेत. बदलापूरमध्ये दाखल झाल्यानंतर त्यांच्यासोबत वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील असणार आहेत आणि आजच SITची स्थापना करून बदलापूर पोलीस जे आहेत ते संपूर्ण तपास जो आहे तो SITकडे सोपवणार आहेत. अधिकचे अपडेट जाणून घ्या. तर मृत्युंजय सिंग आपल्यासोबत आहे. मृत्युंजय, ठाण्यातले काही वरिष्ठ पोलीस अधिकारी आता बदलापुरात दाखल होत आहेत, त्यासोबतच आरती सिंग देखील दाखल झालेले आहेत. पुढे नेमकं कशा पद्धतीनं हा जो तपास आहे तो वर्ग केला जाणार आहे?
नक्कीच, जशा प्रकारे बदलापूर प्रकरणामध्ये जी मुलींच्या केस आहे त्या प्रकरणामध्ये SIT गठन करण्यात आला होता. या SITची जबाबदारी जी आहे डॉक्टर आरती सिंग यांना दिली गेली आहे, जी स्पेशल IG आहे. आरती सिंग सध्या बदलापूर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेली आहे आणि सध्या ठाणे पोलीसचे वरिष्ठ अधिकारी तेही बदलापूर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेले आहे. यामध्ये जॉईंट CP, additional CP रँकचे अधिकारी आहेत. त्यांच्यासोबत डॉक्टर आरती सिंग सध्या मीटिंग करतायत आणि आजच जे SIT team मध्ये कोण कोण असणार आहे, कोण कोण जे अधिकारी आहेत त्यांना काय जबाबदारी दिली जाणार आहे हे फिक्स करणार आहे आरती सिंग. आणि यामध्ये टेक्निकल एव्हिडन्सेस गोळा करण्यासाठी जी टीम आहे किंवा जे पुरावे गोळा करण्यासाठी टीम आहे, स्टेटमेंट घेण्यासाठी टीम आहे, कोणती जबाबदारी कोणाला दिला जाणार आहे हा आरती सिंग आज ठरवणार आहे. एक आणि आजच जे SIT team आहे ते बदलापूर पोलीस कडून जी आपली केस आहे ते आपल्या हातात घेणार आहे आणि पुढील जी तपासणी आहे, चौकशी आहे ते करणार आहेत. त्याने आज मोठा दिवस आहे. एकीकडे आरोपीला कोर्टात हजर करण्यात आलेला आहे, तिथून पोलीस कोठडीमध्ये त्याला पाठवण्यात आलेला आहे आणि दुसरीकडे आजच SIT आपल्या हातात केस घेऊन पुढची तपासणी करणार आहे.
मृत्युंजय, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा आता 26 ऑगस्ट पर्यंत आरोपीला पोलीस कोठडी सुनावण्यात आली, तर दुसरीकडे आता SIT देखील जे त्यांचं पथक आहे ते देखील बदलापूरमध्ये दाखल होत आहे.